भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं देशातील प्रत्येक संस्था आपल्या ताब्यात घेतली आहे. त्यामुळे आता काँग्रेसची लढाई केवळ भाजप आणि संघाशीच नव्हे तर इंडियन स्टेटशीही म्हणजेच भारतीय राज्य यंत्रणेशी आहे. हे विधान जर कोणी ऐकलं तर एखाद्या कडव्या नक्षलवाद्याचं असेल असं कोणालाही वाटेल. याचं कारण म्हणजे स्वतंत्र भारताच्या इतिहासात पक्षीय पातळीवर कितीही संघर्ष झाला तरी राज्य यंत्रणेवर संशय व्यक्त केला जात नव्हता. राज्य यंत्रणा राजकारणापासून अलिप्त असल्यानं भारतातील आतापर्यंतची सर्व सत्तांतरं शांततेत आणि विनासायास झाली. अगदी आणीबाणीनंतर विद्यमान पंतप्रधान असलेल्या इंदिरा गांधी यांचा पराभव होऊन जनता पक्षाचं सरकार सत्तेवर आलं तेव्हा कोणत्याही प्रकारचा अडथळा आला नाही. ज्येष्ठ विचारवंत रामचंद्र गुहा यांनी त्यांच्या इंडिया आफ्टर गांधी या पुस्तकात एक प्रसंग लिहिलाय. पंतप्रधान असलेल्या इंदिरा गांधी रायबरेली मतदारसंघातून लढत होत्या. जनता पक्षाचे राजनारायण यांच्याकडून त्यांचा पराभव झाला होता. मात्र इंदिरा गांधी यांचे स्वीय सहाय्यक तेथील निवडणूक अधिकारी असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांवर निकाल जाहीर करू नये यासाठी दबाव आणत होते. त्यावेळी सर्व शक्तिमान असलेल्या इंदिरा गांधी यांच्या निकटवर्तीयाला नकार कसा द्यायचा हा प्रश्न होता. आयुष्य बर्बाद होण्याची भीती होती, पण त्यांच्यातील प्रशासक त्यांना हे गैर आहे असं सांगत होता. ते घरी गेले, पत्नीला सांगितलं. त्यांची पत्नी म्हणाली, काहीही होऊ द्या, काहीही झालं तर मी लोकांची धुणी भांडी करून आपण जगू, पण तुम्ही चुकीची गोष्ट करू नका. हे ऐकल्यावरच ते पुन्हा मतमोजणी केंद्रात गेले. त्यांनी इंदिरा गांधी पराभूत झाल्याचं जाहीर केलं. बीबीसीनं जगभर ही बातमी दिली. इंदिरा गांधी यांनीही आपला पराभव मान्य केला. ही आहे भारतीय लोकशाहीची आणि भारतीय राज्य यंत्रणेची ताकद. दोन हजार चारला अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार जाऊन काँग्रेसच्या नेतृत्वाखालील संयुक्त पुरोगामी आघाडीचं सरकार अगदी विनासायास स्थापन झालं. त्यानंतर दोन हजार चौदाला भाजपकडून झालेला पराभव स्वीकारून संयुक्त पुरोगामी आघाडी बाजूला झाली. हे सगळं होऊ शकलं कारण आणीबाणीचं पाप माथी असलेल्या इंदिरा गांधी यांच्याही भारतीय राज्य यंत्रणेवर विश्वास होता. मात्र आज त्यांचे नातू राहुल गांधी हे भारतीय राज्य यंत्रणेवर संशय घेत आहेत. आता काँग्रेसची लढाई केवळ भाजप आणि संघाशीच नव्हे तर इंडियन स्टेटशीही म्हणजेच भारतीय राज्य यंत्रणेशीही आहे असं एखाद्या नक्षलवाद्याच्या तोंडी शोभेल असं विधान ते करतायत. नक्षलवादीही दुसरं काय करतात? राज्य यंत्रणेवर अविश्वास आणि संशय निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अराजकता माजावी असा विचार करतात. नक्षलवाद्यांचं ठीक आहे, पण एका राजकीय पक्षाच्या प्रमुख नेत्याला आणि लोकशाहीचं मंदिर असलेल्या लोकसभेतील विरोधी पक्ष नेत्याला हे शोभतं का, याचा विचार त्यांनीच केला पाहिजे. भाजपशी आणि स्वयंसेवक संघाशी तुमची लढाई आहे, मान्य आहे, पण भारतीय राज्य यंत्रणेशी लढाई कशी असू शकते?
ईव्हीएमवर संशय, निवडणूक आयोगावर संशय, न्यायालयावर संशय जर तुम्ही घेऊ लागलात तर मग लोकशाही मार्गानं लढणार कसं? त्यामुळे काँग्रेसच्या देशविरोधी खरा अजेंडा उघड झालाय. राहुल गांधी आणि त्यांच्या अवतीभोवतीच्या परिघातील व्यक्तीचे शहरी नक्षलवाद्यांशी आणि डीप स्टेटशी म्हणजेच असंवैधानिक सरकार विरोधी घटकांशी जवळचे संबंध आहेत. हेच घटक भारताला बदनाम करू इच्छितात, कमी लेखू इच्छितात. या घटकांशी राहुल गांधींचं असलेले संबंध कधीच लपून राहिलेले नाहीत. राहुल गांधींची कृती वा विधानं भारताचे तुकडे करण्याच्या आणि समाजाचं विभाजन करण्याच्या दिशेनं टाकलेलं एक पाऊल आहे, अशी भाजपचे प्रदेशाध्यक्ष जे पी नड्डा यांची टीका गैरलागू वाटत नाही. काँग्रेसचा तीन लोकसभा निवडणुका आणि अनेक राज्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये दारुण पराभव झालाय. भाजपशी आता आपण लढू शकत नाही असं त्यांना ठामपणे वाटू लागलंय. त्यामुळेच ते लोकांमध्ये असंतोष निर्माण करतायत का या प्रश्नाची उत्तरही त्यांनी द्यायला हवीत. दुसरा मुद्दा आर्थिक पातळीवरचा. राहुल गांधी उठता बसता अदानी आणि अंबानी यांचं नाव घेतायत, त्यांच्यावर टीका करतायत, त्यांना सरकारचं पाठबळ असल्याचं म्हणतायत. ते केवळ या दोन उद्योगांवरच नव्हे तर समस्त उद्योजकांना जाब विचारतात. हे देखील नक्षलवादीच धोरण आहे. गरीब शेतमजूर आणि आदिवासी यांच्या दुर्दशेस सरकारचं भांडवलशाही धोरणच कारणीभूत असून त्यांचा विरोध माओने दाखवून दिलेल्या सशस्त्र क्रांतीच्या मार्गानेच करता येईल, ही नक्षलवाद्यांची विचारसरणी आहे. मग लोकशाही यंत्रणा आणि राज्य यंत्रणेवर अविश्वास व्यक्त करून तुम्हाला काय साधायचंय? शहरी नक्षलवादी विचारांचे लोक राहुल गांधींबरोबर किंवा काँग्रेसबरोबर आहेत हे लपून राहिलेलं नाही. भारत जोडो यात्रेच्या दरम्यान ते दिसलं. देवेंद्र फडणवीसांनी तसे आरोपही केले होते. तब्बल एकशे पासष्टच्या वर शहरी नक्षलवादी विचार असलेल्या संघटना जनतेच्या मनात देशाबद्दल, समाजाबद्दल द्वेष पसरवणाऱ्या, समाजातील वातावरण गढूळ करणाऱ्या शहरी नक्षलवादी संघटना तयार करण्यात आल्या आहेत. एकशे पासष्टहून अधिक संघटना कामाला लागल्या आहेत. एका बाजूला संविधानाच्या गोष्टी करायच्या आणि संविधानानं मीडियाला दिलेल्या स्वातंत्र्याचा गळा घोटण्याचं काम करायचं असं त्यांचं सुरू आहे. ते पुन्हा एकदा जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. राहुल गांधी यांच्या वक्तव्याने या आरोपाला पुष्टीच मिळाली. नक्षलवाद्यांच्या नकारात्मक प्रचारासारखीच भाषा त्यांच्या तोंडी देखील दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.